नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे विठ्ठलाचे भजन. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजारा गेली सखू, पंढरीच्या बाजाराला गेली सखू, तिनं घेतलं हळदी कुंकू, तिनं घेतलं हळदी कुंकू. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेली जनी, पंढरीच्या बाजाराला गेली जनी, तिने घेतलं आरसापणी, तिनं घेतलं आरसापणी. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला नामा, पंढरीच्या बाजाराला गेला नामा, त्याने आणला टाळविना, त्याने आणला टाळविना. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला तुका, पंढरीच्या बाजाराला गेला तुका, त्यांनी आणला अबीर बुका, त्यांनी आणला अबीर बुका. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.